हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी 2 कारली घेतलेली आहेत. तर आपल्याला ह्या कारल्याचं काय करायचं आहे बघा, प्लेअरने आपल्याला ही वरची थोडे थोडे हे काटे आहेत आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने. 2 कारल्यांपासून अगदी छान मस्त चटपटीत रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान होती, नक्कीच करून बघा. तर आपल्याला बघा मी दोन्ही पण कारल्याची वरून हे सर्व काटे काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता काय करायचे, पुढचं मागचं टोक हे काढून घ्यायचे आपल्याला थोडं थोडं, आणि छान असं फोडी लय पातळ पण नाही आणि लय जाड्या पण नाही, मोठ्या पण नाही, प्रमाणातच आपल्याला फोडी करून घ्यायच्या ह्याच्या. पाहू शकता मी तुम्हाला दाखवते केवढ्या फोडी आपल्याला करायच्यात ह्याच्या. एवढी साईज आपल्याला करायची बघा, जेणेकरून आपली भाजी पटकन शिजन ही कारल्याची वाफेवर. घाईच्या कामामध्ये अगदी झटपट ही रेसिपी होती, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने मी दोन्ही पण कारली छान कट करून घेते बघा. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या शहरातून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडेल. तर असो, तर पाहू शकता आपली कारली पण आता छान बारीक कट करून झालेली आहे फोडींमध्ये. ज्याला कारलं आवडत नाही ते पण आवडीने खाईन अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर. मैत्रिणींनो, कुणी कुणी भरून कारलं बनवतं, कुणी असं फोडींचं करतं, कुणी चकल्या करतं, भरपूर प्रकार असतात कारल्याचे. तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करूनच बघा, खूप टेस्टी होतं आणि सगळ्यांना घरात आवडेन असं कारले हे. तर पाहू शकता इथे कारलं मी सर्व चिरून घेतलेलं आहे. तर वरून आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हे कारलं छान असं चोळून घ्यायचे बघा, जेणेकरून ह्याचा कडवटपणा कमी होतो. आणि एक 5 मिनटं कारलं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचे.
तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे बघा, एक टमाटा घेतला आहे आणि 2 कांदे मी घेतलेले आहेत मीडियम साईजचे. तर ते कांदे आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचेत, पाहू शकता तुम्ही. मी कारल्याच्या तुम्हाला भरपूर रेसिपी व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले आहेत. भरून कारलं पण मी टाकलेलं आणि गोल चकल्यांचं पण मी रेसिपी केली होती. तर ही आता मी एक फोडींची रेसिपी करून दाखवते. तर खरंच सांगते मैत्रिणींनो, आवडली तर मला कमेंट करा नक्कीच. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. कारल्याची चटणी पण खूप छान होती. एक दिवस मी कारल्याची चटणी पण तुम्हाला दाखवीन. जेवढा कांदा बारीक कट करता येईल तेवढा तुम्ही बारीक कट करून घ्या. जाड जाड कांदा चिरायचा नाही, ह्या भाजीला एकदम बारीकच कांदा चिरून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कांदा सर्व आपला छान बारीक कट करून झालेला आहे. तर त्याचबरोबर मी टमाटा पण बारीक कट करून घेणार आहे बघा, अशाच पद्धतीने कांद्यावानी. एक टमाटा का टाकायचा, जरा आंबटपणा येतो टमाट्यानी आणि भाजी पण खायला खूप टेस्टी होती. आपल्याला ह्याच्यात वाटण वगैरे काही टाकायचं नाहीये, सुकी भाजी बनवायची आपल्याला ही कारल्याची. तर पाहू शकता टमाटा आपला कट करून झालेला आहे आणि कांदा पण कट करून झालेला आहे. तर इथे लसूण घेतलाय बघा मी भरपूर सारा लसूण पण आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर लसूण आपला छान बारीक कट करून झालेला आहे बघा. तुम्ही ह्याच्यामध्ये लसणाची पेस्ट पण टाकू शकता किंवा असं लसूण चिरून बारीक तो पण टाकू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर इथे कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. तर ती कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून घ्यायची छान अशी.
पाहू शकता कोथिंबीर पण आपली छान बारीक कट करून झालेली आहे. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ मोठे नसतात, छोटेच असतात. पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहत जा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता हे साईडला ठेवूया आपण. आणि जे मी कारलं हळद आणि मीठ लावून ठेवलेलं ते स्वच्छ आता पाण्याने, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे कडवटपणा त्याचा सर्व निघून जातो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने चोळून घ्यायचे बघा. बिलकुल पण ह्याला कडवटपणा राहत नाही. असं चोळून जर धुतलं ना, मीठ हळद लावून ठेवलं तर स्वच्छ कारलं आपलं धुवून झालेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. तर आता गॅस का वळूया आपण. चला, इथे कढई ठेवलेली आहे, कढई छान गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आता मी एक साधारण 1.5 पळी तेल टाकून घेते. तर तेल आपलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला इथे काय करायचंय, जिरं टाकून घ्यायचे बघा. जिरं आपलं छान फुललं ना, त्यानंतर इथे कढीपत्त्याची पानं मी घेतलेली ती टाकून द्यायच्यात. त्यानंतर इथे मी लसूण टाकून घेते आणि हे छान एकदा एक कांदा बघा, कांदा टाकून घेते. 2 कांदे मीडियम साईजचे मी बारीक कट करून घेतलेले ते टाकून दिलेत. आणि एकदा हे चमच्याने छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे बघा कांदा. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा मला, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. तर इथे आपण कांदा जरा परतल्याच्या नंतर एक टमाटा मी कट करून घेतलेला तो पण टाकून दिला आहे आणि छान एकदा परतून घेतले बघा, हलवून घेतली भाजी हे कांदा ते. आणि थोडीशी आपल्याला चिंच टाकून घ्यायची. चिंच टाकली ना जरा आंबट चवेला छान लागते कारल्याची भाजी. त्यानंतर इथे कोथिंबीर चिरून घेतलेली ती टाकून दिली आणि सर्व छान मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे थोडी हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा, 1 चमचा धना पावडर टाकून घेतली मी.
आणि त्यानंतर इथे मी मसाला टाकून घेते, लाल तिखट 1 चमचा. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. थोडासा हिंग टाकून घेऊया आपण, अर्धा चमचा. आणि त्यानंतर इथे कारल्याच्या फोडी मी ज्या धुवून स्वच्छ घेतल्यात त्या टाकून घ्यायच्यात. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. एकजीव झाला पाहिजे ना आपला तेच भाजीचा, चांगलं हलवून घ्यायचे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलंय बघा मी. अगदी सोपी आहे मैत्रिणींनो ही कारल्याची रेसिपी आणि झटपट होणारी आहे. नक्कीच ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल असं कारलं आहे हे. त्यानंतर इथे बघा मी अर्धाच ग्लास पाणी घेतलेलं आहे, जास्त काही घेतलं नाही, फक्त शिजायपुरतं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपल्याला ही भाजी पातळ नाही करायची, सुकीच बनवायची आहे टिफिनसाठी. त्यानंतर इथे मी एक 5 मिनटं मी झाकण ठेवलं आहे आणि मीडियम गॅसवर ही भाजी शिजून द्यायची. मध्ये मध्ये चेक करायची भाजी झाली का. अगदी थोडंसं नकळत अर्धा चमचा मी गूळ घेतलेला आहे बघा, तो टाकून दिला आहे. चिंच गूळ ह्याने खूप टेस्ट भारी येते कारल्याच्या भाजीला. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. त्यानंतर परत आपल्याला इथे झाकण ठेवून घ्यायचे 1-2 मिनटं. तर बघूया आपली भाजी कशी झाली आहे ती झाकण खोलून. तर थोडीशी नॉर्मल जरा आपल्याला जरा थोडीशी कच्ची वाटते तर परत झाकण ठेवून परत बघायची. तर बघा मैत्रिणींनो, पाणी सर्व भाजीतलं आटून गेलेलं आहे. भाजी आपली परफेक्ट मस्त शिजलेली आहे बघा. अशी भाजी, सुकी भाजी खूप छान लागते कारल्याची, नक्कीच ट्राय करा. आणि त्यानंतर आपल्याला इथे भाजी शिजल्याच्या नंतर शेंगदाण्याचा कूट आवर्जून टाका. 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि हे शेंगदाण्याचा कूट भाजलेला आहे, त्याच्यामुळं भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकला की खूप टेस्ट एकदम भारी लागती. त्यानंतर इथे थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. आपण तेलात पण कोथिंबीर टाकली होती आणि आता भाजी झाल्याच्या नंतर वरून पण कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे भाजीला आपल्या कलर पण छान येतो आणि दिसती पण मस्त एकदम.
मस्त झालेली आहे बघा कारल्याची भाजी. तर ही भाजी आता आपण काय करायचं आहे, एका डिश बाउलमध्ये मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते बघा. बिलकुल पण मैत्रिणींनो टाईम लागत नाही ह्या रेसिपीला, झटपट होणारी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडेल. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.